आणि आम्ही चाललो बघा मैदान आणि पैसे रुपये घेतला नाही आणि मैदानाला चाला बघा ह्यो. आणि हे बघा खास चिकुड्यावर आलाय 15 किलोमीटर चालत, 40 किलोमीटर, हा 42 किलोमीटरवर आलाय. आणि ह्यो बघा त्या माणूस बघा पैसा काय आमचा ह्यो,
तुझ्या आई खालच्या म्हणतात.
आणि पैसे नाही म्हणून सांगायला बघा असं करते बघा, म्हणून याला कुठं नेत नाही. आणि ह्यो बघा पोरं सांभाळायचं कॉन्ट्रॅक्ट घेतला बघा ना बघा ह्यो दिसते का ह्यो चापडीसने खास हे शान बघा आला बघा चार्ली बघायला हो का ह्यो कट्टर चार्ली फॅन्स आहे ह्यो त्यामुळे. आणि आम्ही चाललोय बघा आणि आता आम्ही तिघे जण पुढे चाललोय, मी भैया आणि बंटी आणि चार्ली काय संगत. आता बघूया आता पंपावर पहिला जाणार आहे पेट्रोल टाकाय, पेट्रोल टाकतो पहिला.
याला काय काय तर व्हायला इकडं. जरा आतनं बंद कर, इथनं बाहेरनं बंद कर आणि आतनं पण बंद कर.
आणि आता पेट्रोल टाकून आलो आणि थांबले त्यांची वाट बघत, तिने काय येतात का नाही काय माहीत. आता आता थांबले बघूया काय करतो. चार्ली फॅन्स कशा आहेत गँग. आणि हे बघा पैसा ढीग आत्ता आलाय मोठं बोलत.
अरे तुमची
इथं आलो बघा आम्ही आणि नाना बघा आणि बघा चार्ली आणि गँग बघा. अजून दोघं जण यायचे आहेत पाठीमाग आहेत, तर बघूया थांबा काय होते. आणि ह्यो मालक बघा आणि आमची चार्ली बघा. गर्दी बघा कशा आहे गर्दी.
ते पैसे पाकिट
हनुमान प्रसन्न चार्ली टाइम दिलेला 30 सेकंद 64 पॉईंट. टाइम केली 30 सेकंद 40 पॉईंट. प्रथम क्रमांकाचे बक्षीस मान्य श्री प्रमोद डवरे यांना यांच्याकडून.
बघा मित्रांनो आमच्या गाडीची आता कंडिशन कशी झाली आणि पेट्रोल संपले बघा. आणि बघा पेट्रोल संपले आणि आता बघा कशी वाढवतात. सुट्टी नाही भया, वाढव जरा वाढव, सोड सोड की सोडा ऍक्सिलेटर ऍक्सिलेटर. आणि बघा ही गाडी पण पडल्या बघा, पेट्रोल संपले. कशा आहे हे दोस्त ती हम नाही छोडेगी. कसा आहे दणका, कसा आहे दणका. आणि बघा पंपावर सगळी गँग.
बाजार पडचिला चालेल. आम्ही नाश्ता केला आता मी आणि बाकी सगळी करल्यात पोरं, कारण आम्ही चारले, मी चारलेलं धरले नाही, त्यामुळं नाश्ता करून आले. आता आई अजून करल्यात. म्हणून चार्ली बघायला असं मालकाला. आणि नाश्ता करून आला बघा आता. आणि माझ्याकडनं आता कुत्रे घेतला आहे ना. आणि बसले बघा इथं कोण आहे बघा, वडापाव खाया म्हणाला. आणि हे बघा आयटम बरोबरच बोलत असते. पट्ट्यावर जरी आला की नाही आयटम, आयटम बरोबरच बोलत असते. पट्ट्याला बोंबलून बोंबलून फोन लावून जरी सांगितलो तरी बी काय ऐकत नाही बाई, नुसता आयटम संगट बोलत असते. ह्यो बारका मालक, पैसे बिशे सगळे याच्याकडे असते बा. आणि ह्यो बघा, ह्यो मोठा मालक असं बघा त्याला.